कोल्हापुरात जन्म, केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण ते हॉईल नारळीकर सिद्धांत अशी उत्तुंग कारकीर्द असलेले डॉक्टर जयंत नारळीकर यांनी वयाच्या 86व्या वर्षी पुण्यात अखेरचा श्वास घेतला. त्यांचं संशोधन, त्यांचं लिखाण, अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भातलं त्यांचं भरीव असं काम आणि त्यांच्यातल्या माणुसकीचं दर्शन घडवणाऱ्या अनेक कथा या दुःखद बातमीनं डोळ्यासमोर आल्या. नारळीकर यांच्या जाण्यानं विज्ञान आणि साहित्याला समृद्ध करणारा त्यांचा अविरत प्रवास आज अखेर थांबला. पण त्यांचं कार्य, त्यांचा साधेपणा आणि माणुसकीच्या आठवणी कायमच आपल्या मनात जिवंत राहतील, हे मात्र तितकंच खरं आहे. त्यांच्या उत्तुंग कारकिर्दीचा हा प्रवास थोडक्यात पाहूयात आजच्या बखर लाईव्हच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. व्हिडिओच्या सुरुवातीला डॉक्टर जयंत नारळीकर यांना बखर लाईव्हकडून भावपूर्ण श्रद्धांजली. 19 जुलै 1938ला कोल्हापुरात जन्मलेल्या जयंत नारळीकरांनी वाराणसीतून विज्ञान शाखेत पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी थेट केम्ब्रिज विद्यापीठ गाठलं. तिथं त्यांनी BA, MA आणि PhD मिळवली. विशेष म्हणजे त्यांनी रॅगलर पदवी, टायसन मेडल आणि अनेक सन्मान पटकावले. केम्ब्रिजमध्ये त्यांना मार्गदर्शन केलं ते थोर खगोलशास्त्रज्ञ सर फ्रेड हॉयल यांनी. या गुरुशिष्य जोडीनं मिळून हॉयल नारळीकर सिद्धांत मांडला, ज्याने विश्वाच्या रचनेवर नवा प्रकाश टाकला आणि या संशोधनामुळे नारळीकरांना वेगळी अशी आंतरराष्ट्रीय मंचावर ओळख मिळाली. त्यामुळे 1966ला जेव्हा हॉईल यांनी केम्ब्रिज इथं इन्स्टिट्यूट ऑफ थिओरिटिकल ॲस्ट्रॉनॉमी नावाची जी संस्था सुरू केली, त्यात डॉक्टर नारळीकरांचा महत्त्वाचा वाटा राहिला. 1972ला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी नारळीकरांना भारतात बोलावलं. त्यानंतर ते TIFR म्हणजे टाटा मूलभूत संशोधन संस्थेत दाखल झाले. भारताच्या खगोलशास्त्र संशोधनाचा पाया त्यांनी रचला. विशेष म्हणजे पुण्यात आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र आणि खगोल भौतिक केंद्र याची स्थापना त्यांनी केली. त्यांनी 1988ला आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र आणि खगोल भौतिक केंद्राची स्थापना केली आणि 2003पर्यंत त्यांचे संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांनी असंही सुचवलं की पृथ्वीवरील जीवसृष्टीचा उगम अवकाशातून आलेल्या सूक्ष्मजीवांमुळे झाला असावा. भारताचं आजचं खगोलशास्त्र जे संशोधन आहे आणि जी प्रगती आहे त्यामध्ये जयंत नारळीकरांनी पाया रचला होता. ते आधुनिक खगोलशास्त्राचे जनक समजले जात. जयंत नारळीकर फक्त शास्त्रज्ञच नव्हते, तर मराठी साहित्यातील एक चमकता तारा होते. त्यांनी नारायण विनायक जगताप या टोपण नावानं विज्ञान कथा लिहिल्यात. त्यांच्या पहिल्या पुस्तकाला यक्षाची देणगी या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. धूमकेतू, चार नगरातले माझे विश्व यासारख्या पुस्तकांनी मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना विज्ञानाची गोडी लावली. विशेष म्हणजे त्यांच्या आत्मकथेला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. 2021मध्ये नाशिकच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. खगोलशास्त्रापासून साहित्यापर्यंत त्यांनी प्रत्येक क्षेत्रात जादू केली.
नारळीकरांना विज्ञान सामान्यांपर्यंत पोचवायचं होतं. त्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजीत सोप्या भाषेत पुस्तकं लिहिली. त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन हा त्यांचा आवडता विषय होता. विज्ञानाचा प्रसार हाच अंधश्रद्धेचा पराभव आहे असं ते म्हणायचे. त्यांच्या व्याख्यानातून आणि लिखाणातून त्यांनी समाजाला जागृत केलं. जयंत नारळीकरांना पद्मभूषण, पद्मविभूषण, डॉक्टर भटनागर स्मृती पारितोषिक आणि फ्रेंच ॲस्ट्रॉलॉजिकल सोसायटीचा पिक्स जूल्स जेनन्स पुरस्कार मिळाला. लंडनच्या रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे ते सहअधिकारी होते. त्यांचं साधं राहणीमान, विनोदी स्वभाव आणि समाजासाठी झटणारी वृत्ती यामुळे ते सगळ्यांचे लाडके होते. डॉक्टर जयंत नारळीकर यांचं जीवन हे विज्ञान, साहित्य आणि समाज सुधारणेचा एक विशेष संगम आहे. त्यांनी भारताचं नाव जगभर उज्ज्वल केलंय. बखर लाईव्हतर्फे डॉक्टर जयंत नारळीकरांना भावपूर्ण श्रद्धांजली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.